Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
लुधियानावरनं पुणेकडे किराणा माल घेऊन जाणारा ट्रक हा नगर मनमाड हायवेवरनं जात असताना येसगावच्या जवळ विरुद्ध बाजूला रोडच्या खाली उतरून काटवणामध्ये शिरला आणि त्यामध्ये ट्रक ड्रायव्हरचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना समोर आली आहे. लुधियानावरनं पुण्याकडे किराणा माल घेऊन जाणारा दहा टायर माल वाहतूक करणाऱ्या ट्रकच्या ड्रायव्हरला गाडी चालवताना अचानकपणे चक्कर येऊन हार्ट अटॅक आल्यामुळे त्याचा तोल सुटून गाडी रोडच्या खाली उतरून काटवणामध्ये शिरली. त्यामध्ये ट्रक चालकाच्या डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झाला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच अमित खोकले यांची रुग्णवाहिका घटनास्थळी पाठवण्यात आली. ट्रक ड्रायव्हरला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तपासणीअंती डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. बलविंदर सिंग मंगेल असं मयत ट्रक चालकाचं नाव आहे. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख हे करतायत. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.